यंदाच्या मान्सूनमध्ये महाराष्ट्रात सरासरीच्या नव्याण्णव टक्के पाऊस होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी असं आवाहन हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी केलंय. दापोली, नागपूर, निफाड, सोलापूर, जळगाव व परभणी येथे खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे, अशी माहिती ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिली आहे. तसेच पुणे, यवतमाळ येथे शंभर टक्के, चंद्रपूर, निफाड एकशे तीन टक्के तर दापोली येथे एकशे सहा टक्के पाऊस पडणार असल्याचे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्रासाठी दोन हजार चोवीस सालासाठी जून ते सप्टेंबर दरम्यानच्या मान्सूनची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जून ते सप्टेंबर दरम्यान पश्चिम विदर्भ विभागात अठ्ठ्याण्णव टक्के पाऊस, मध्य विदर्भात अठ्ठ्याण्णव टक्के, पूर्व विदर्भात एकशे तीन टक्के, मराठवाडा विभागात सत्त्याण्णव टक्के आणि कोकण विभागात एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. याशिवाय उत्तर महाराष्ट्र अठ्ठ्याण्णव टक्के तर पश्चिम महाराष्ट्रात सत्त्याण्णव टक्के पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
सातशे सहा मिलीमीटर सरासरी आहे, पडणारे पाऊस सहाशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर, तिथलंही पंच्याण्णव टक्के सरासरीचा पाऊस आहे. कराड इथं सहाशे पन्नास मिलीमीटर सरासरी आहे, सहाशे तीस मिलीमीटर पाऊस होणार आहे, सत्त्याण्णव टक्के सरासरीचा पाऊस आहे. पाडेगाव हे नीरा पाडेगाव या स्टेशनला ऊस संशोधन केंद्र आहे, तिथलं ही वेधशाळा आहे. तीनशे साठ मिलीमीटर सरासरी आहे जून ते सप्टेंबरमधली, किती कमी आहे बघा. आणि तिथं पाऊस होणार आहे तीनशे बत्तीस मिलीमीटर आणि पंच्याण्णव टक्के सरासरीचा पाऊस होणार आहे. सोलापूरला पाचशे त्रेचाळीस मिलीमीटर सरासरी आहे, तिथं पाऊस होणार आहे पाचशे मिलीमीटर, सरासरीच्या पंच्याण्णव टक्केच पाऊस होणार आहे. राहुरी अहमदनगर जिल्ह्यातलं आमचं विद्यापीठाचं ठिकाण आहे, चारशे सहा मिलीमीटर सरासरी पाऊस आहे, चारशे तीन होणार आहे, नव्याण्णव टक्के सरासरीचा पाऊस आहे. पुणे ठीक आहे, पुण्याचा पाऊस सरासरीने जून ते सप्टेंबर पाचशे सहासष्ट मिलीमीटर आहे, होणार आहे पाऊस शंभर आपलं शंभर टक्के पाचशे सहासष्ट मिलीमीटर. यावरून आपल्याला असं स्पष्ट दिसतं की आपल्याला फक्त चांगल्या पावसाचा अंदाज तीन ठिकाणी आहे. एक आहे कोकण, दुसरा आहे नाशिक, नाशिकचं निफाड आणि तिसरा आहे सिंदेवाही. या तीन ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ आणि पुणा यावर्षी तिथला सरासरी पाऊस आहे सहाशे त्र्याऐंशी मिलीमीटर, तिथं पाऊस होणार आहे सहाशे एकाहत्तर मिलीमीटर, म्हणजे सरासरीच्या अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज.
अकोलामधले पश्चिम विदर्भातले जे अमरावती आहे, अकोला आहे आणि त्या पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांसाठी हा अंदाज आहे. मध्य विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ या ठिकाणावरून आपल्याला डेटा प्राप्त झाला होता. त्या डेटाच्या अनुषंगानं नागपूरला सरासरी नऊशे अठ्ठावन्न मिलीमीटर पडणारा पाऊस नऊशे तेहतीस मिलीमीटर, सरासरीच्या सत्त्याण्णव टक्के पाऊस नागपूरला होणार आहे. यवतमाळला सरासरी आठशे ब्याऐंशी मिलीमीटर, सरासरी एवढा पाऊस यवतमाळला होणार आहे.